नाही, बिबट्यांची वाढती संख्या यापेक्षा बिबट्या आणि त्यामध्ये होणारे मृत्यू हे जास्त चिंताजनक आहे आणि यासाठी मोठ्या प्रमाणावर AIचा उपयोग केला पाहिजे. ताडोब्यामध्ये आपण छोटा प्रयोग केला होता आणि या प्रयोगामध्ये यश आलं, ज्याचं कौतुक विश्वगौरव देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी मन की बातमध्ये केलं. आत्ता आपल्याकडे देशामध्ये माननीय संरक्षण मंत्री महोदयांची भेट घेऊन त्यांच्याकडे जी टेक्नॉलॉजी आर्मीकडे ती वापरली पाहिजे, ज्यामध्ये वाघ असेल, बिबट असेल, अस्वल असेल, असे वन्य प्राणी जे मानवावर हमले करतात ते आयडेंटिफाय होतील. त्या माध्यमातून आपण सायरन वाजवू शकू, अलर्ट करू शकू. AIचा उपयोग करणं आवश्यक आहे. स्थानांतरण, रिलोकेशन करणं आवश्यक आहे, ज्याच्यामध्ये भौगोलिक क्षेत्रामध्ये असणाऱ्या प्राण्यांची संख्या वाढली. तिसरा मुद्दा आहे तो आहे प्रायमरी रेस्क्यू टीम. मागच्या एक वर्षामध्ये त्यांना देण्यात येणारा निधी जो आहे तो बंद झाला आहे. आता रोजंदारी वनमजुराचे पैसेही गेले 6-6 महिने काही चंद्रपूर सारख्या जिल्ह्यामध्ये थकीत आहे, ते पैसे देणं गरजेचं आहे, कारण त्यांचं मोरल जर कमी झालं तर मग जंगल क्षेत्रात ते काम करण्यामध्ये कमी पडतात. बिबट्यांच्या बाबतीत नसबंदीची अनुमती केंद्राकडून त्यांनी जी मागितली त्याच्यामध्ये केंद्राने जो अनुमती दिली की 5च बिबट्यांची नसबंदी करा आणि 3 वर्ष प्रयोग करा. मला वाटतं की राज्य सरकारने सन्माननीय माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वामध्ये हे शिष्टमंडळ गेलं पाहिजे. आणि 5 का 5 आकडा अधिकाऱ्यांनी कुठून काढला, 500 का नाही? नसबंदी करण्यासाठी सायंटिफिक पद्धत आहे, तर मग या सायंटिफिक पद्धतीमध्ये 500 जर बिबट आपण नसबंदी केले तर त्यातून मग 3 वर्षाची मुदत मी समजू शकतो, पण 5 बिबट्यांवर करायची आणि 3 वर्ष वाट पाहायची हे अनाकलनीय आहे. आणि या बाबतीमध्ये या निर्णयामध्ये पुन्हा एकदा फेरविचार झाला पाहिजे. एक मुद्दा आवश्यक आहे की ज्या मुद्द्यांमध्ये जी बिबट सफारी आपण करतोय ती मगा सन्माननीय आमदार साहेबांनी एक मागणी केली आणि ते म्हणाले की 1000 नर आणि 1000 माद्या असे 2 सफारी करा, तर त्याचाही विचार 1000 एकदम जास्त झाल्या, पण 500-500ची तरी केली पाहिजे, तर त्याचा उपयोग निश्चितपणे होईल.
नाही, असा आहे, वाद हा तर जेव्हा काँग्रेसची निरंकुश सत्ता होती तेव्हाही वाद असायचे. वाद हा मनुष्य स्वभावाला अभिप्रेत असा हा आमच्यामध्ये असणारा एक गुण आहे. गुण म्हणा किंवा त्याला दुसरा शब्दही वापरता येईल. तर साधारणतः एका पक्षात वाद असणं, दोन पक्षातल्या कार्यकर्त्यांमध्ये वाद असणं, महाविकास आघाडीमध्ये वाद असणं, वाद याचा अर्थ एकमेकाच्या संपवण्याच्या भावनेपर्यंत येऊ नये. वाद विषयांवर असू शकतात, मतमतांतरे असू शकतात, पण आत्ता जो वाद तुम्ही म्हणालात हा वाद वाढता कामा नये याची काळजी महायुतीच्या नेते घेतील हा विश्वास आहे. वेगळ्या विदर्भाच्या हो काय वक्तव्य केलं तर भारतीय जनता पार्टीनी जो भुवनेश्वरमध्ये केंद्रीय कार्यकारिणीमध्ये ठराव केला आहे तो ठराव तर अजून मागे घेतलेलाच नाही आहे ना. मग तो ठराव भाजपचा कायम आहे. फक्त एवढंच आहे की 14 मध्ये आम्हाला स्पष्ट बहुमत एखाद्या राज्याच्या ठरावासाठी करता येईल असं बहुमत नव्हतं.